मी आहे संतोष मालुसरे. सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेती गावी आल्यानंतर शेतीमध्ये पूर्ण वेळ देत असतात. आता स्वतः ते ट्रॅक्टरवर ड्रायव्हिंग करत आहेत, आपण पाहू शकता. या ठिकाणी शिंदे साहेबांनी ट्रॅक्टर चालवलेला आहे. त्याचप्रमाणे हळद असेल, सर्व स्ट्रॉबेरी असेल, या शेतीची त्यांनी पूर्णपणे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आपण त्यांच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या त्यांच्या दरे या गावातील उत्तेश्वर देवाच्या यात्रेसाठी आलेले आहेत. आज त्यांनी त्यांच्या शेतात स्वतः काम करत रोटर फिरवला आणि हळदीच्या शेतात हळद काढण्याचे काम देखील केले.
पूर्णच्या पूर्ण गड्ढा निघालाय.
हे छोटा आहे.
जरा मागे सरका ना तुम्ही सगळे, सगळे मागे सरका. White white T shirt please.
यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राज्याच्या सरकारला टिकणारे मराठा आरक्षण द्यायचे आहे, त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी आंदोलन टाळलं पाहिजे अशी विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली.
गायकवाड आयोगाचा जे रिपोर्ट होता, अहवाल होता, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे. आता आपण सुक्रे आयोग नेमलेला आहे, मागासवर्ग आयोग, त्याच्यामध्ये फुल प्रूफ टीम काम करते आहे आणि जे सुप्रीम कोर्टाने ऑब्झर्वेशन नोंदवले होते, ज्या त्रुटी दाखवल्या होत्या, त्या त्रुटी दूर करण्याचं काम मागासवर्ग आयोगाच्या मार्गदर्शनाखाली ही 1,40,000ची टीम करेल. त्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे गोखले, टी टाटा या संस्था त्याचं ॲनालिसिस करतील आणि हा मराठा आरक्षणाचं सर्वे पूर्ण झाल्यानंतर त्याचा अहवाल सरकारला सादर होईल आणि मी म्हटल्याप्रमाणे एक विशेष अधिवेशन घेतलं जाईल. अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाच्याबद्दल निर्णय घेतला जाईल आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल आणि ते टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं. आणि म्हणूनच सगळ्यांनी परिपूर्ण माहिती या सर्वेक्षणामध्ये द्यावी अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे त्या बाबतीत देखील सुप्रीम कोर्टाने सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्या बाबतीत देखील सुदैवाने एक विंडो तयार झालेली आहे आणि एक्सेप्शनल आणि एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमटन्समध्ये राज्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आपण या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेणार. जस्टिस शिंदे कमिटी हे सगळं तुम्हाला माहीत आहे. मोठ्या प्रमाणावर आपण ते करतोय. त्या मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी ज्या मराठवाड्यात सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्यात. त्याचे दाखले देखील प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर दिले गेलेत. आधी आणखी जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे किंबहुना जे ग्रामीण ग्रामस्थ आहेत मराठवाड्यातल्या, त्यांच्या मागणीनुसार ती कमिटी आणखी काम करते. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये काम करतायत. ते एक काम एका बाजूला सुरू आहे. दुसरं मागासवर्ग आयोग तो काम करतो आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळपास 1,40,000 लोक 3 शिफ्टमध्ये काम करत आहेत. 3 शिफ्टमध्ये त्याला गोखले इन्स्टिट्यूट आहे, टाटा इन्स्टिट्यूट आहे, इतर लोक आहे, इतर संस्था आहेत, त्याला मदत करत आहेत. आणि मोठ्या प्रमाणावर मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याचे पुरावे जे आहे, सर्वेक्षण जे आहे, एम्पिरिकल डेटा जो आहे तो गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी देखील त्याची माहिती दिली पाहिजे. माहिती आपल्या अधिकाऱ्यांना सर्वेच्या माध्यमातून, सर्वेक्षणाच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं काम सरकार करतंय आणि त्यामुळे याचा विचार सर्व लोकांनी केला पाहिजे.
साहेब, आज
साहेब,
साहेब, काल
रोहित पवार
आंदोलनाचा रिझल्ट काय होईल?
उद्धव ठाकरेंनी
ईडीच्या
आंदोलनाचा रिझल्ट,
साहेब.
चौकशीला सामोरे गेले.
अंतिम रिझल्ट काय असेल, अंदाज काय वाटतो तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून?
त्यांनी समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, कारण सरकार हे ऐकणारं सरकार आहे, सर्वसामान्यांच्या व्यथा जाणणारं सरकार आहे. म्हणून ते एवढं मोठं दिलं जाईल ही भूमिका सरकारची आहे. पूर्वी होती आणि आजही स्पष्ट भूमिका तीच आहे. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि OBC किंवा इतर समाजाचं धक्का न लावता त्यांच्यावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची. आंदोलनकर्त्यांनी अगदी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे आणि समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे. आणि सरकारकडून तुम्ही काही सूचना करू शकता, सरकारकडून बाबा हे आपण हे असं केलं पाहिजे, सूचना करा. सरकार ऐकणारं सरकार आहे, हे सरकार लोकांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. त्यामुळे या पॉझिटिव्ह जे सरकार असतं त्याला सहकार्य जर केलं तर ते काम अधिक वेगाने होतं. त्यामध्ये त्याला चॅलेंज केलं, ते आपण हायकोर्टाकडून देखील मिळवलं आणि 500 लोकांना देखील आपण तरुणांना जॉईन करून घेतो आहे. आणि अशा प्रकारचं सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे, सरकार पूर्ण सकारात्मक आहे. जेव्हा सरकार सकारात्मक असतं तेव्हा सगळ्यांनी त्याला सहकार्य करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून सर्व मराठा समाज बांधवांना माझी विनंती आहे, जरांगे पाटील यांना देखील माझं सांगणं एकच आहे की बाबा सरकार जर निगेटिव्ह असतं, सरकार काम मराठा आरक्षणावर करत नसतं, तर आंदोलनाचा मार्ग एक आपण समजू शकतो. परंतु सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे, भूमिकेतून आहे, तर सकारात्मक आहे. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे कायद्याच्या चौकटीत आणि टिकणारं. त्यामुळे आंदोलन टाळलं पाहिजे, आंदोलन थांबलं पाहिजे.
इतका साहेब
झालेलं काम सरकार करतंय आणि त्यामुळे याचा विचार सर्व लोकांनी केला पाहिजे.
साहेब, आंदोलनाचा रिझल्ट काय आहे?
साहेब, काल उद्धव ठाकरेंनी साहेब.
आंदोलनाचा रिझल्ट, अंतिम रिझल्ट काय असेल, अंदाज काय वाटतो तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून?
त्यांनी समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, कारण सरकार हे ऐकणारं सरकार आहे, सर्वसामान्यांच्या व्यथा जाणणारं सरकार आहे. म्हणून तर एवढा मोठा जस्टिस शिंदे कमिटी हे सगळं तुम्हाला माहीत आहे. मोठ्या प्रमाणावर आपण ते करतोय. त्या मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी ज्या मराठवाड्यात सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्यात. त्याचे दाखले देखील प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर दिले गेलेत. आधी आणखी जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे किंबहुना जे ग्रामीण ग्रामस्थ आहेत मराठवाड्यातल्या, त्यांच्या मागणीनुसार ती कमिटी आणखी काम करते. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये काम करतायत. ते एक काम एका बाजूला सुरू आहे. दुसरं मागासवर्ग आयोग तो काम करतो आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळपास 1,40,000 लोक 3 शिफ्टमध्ये काम करत आहेत. 3 शिफ्टमध्ये. त्याला गोखले इन्स्टिट्यूट आहे, टाटा इन्स्टिट्यूट आहे, इतर लोक आहे, इतर संस्था आहेत, त्याला मदत करत आहेत. आणि मोठ्या प्रमाणावर मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याचे पुरावे जे आहे, सर्वेक्षण जे आहे, एम्पिरिकल डेटा जो आहे तो गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी देखील त्याची माहिती दिली पाहिजे. माहिती आपल्या अधिकाऱ्यांना सर्वेच्या माध्यमातून, सर्वेक्षणाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली पाहिजे, जेणे
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070. अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.